Karjat तालुक्यातून राष्ट्रीय महामार्ग जात असून सिमेंट कॉन्क्रीटचा बनवलेला राष्ट्रीय महामार्गावरील काही भागात अजूनही डांबरी भाग ठेवण्यात आले आहेत. शहापूर मुरबाड कर्जत खोपोली राष्ट्रीय महामार्गावरील काही भागातील डांबरी भाग हा सध्याच्या पावसाळ्यात वाहनचालक यांच्यासाठी धोकादायक बनलाय. या राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर मुरबाड करून येताना पोलीस चौकीजवळच नवीन पूल बनवण्यात आलाय. मात्र त्या ठिकाणी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मोबदला देण्यात आला नसल्याने येथील जमिनीमध्ये जाणारा रस्ता रस्ते विकास महामंडळ पूर्ण करू शकले नाही. त्यामुळे त्या भागातील साधारण शंभर मीटर लांबीचा रस्ता डांबरी असून हा रस्ता सध्या खड्डेमय बनला आहे. कशेळे येथे आठवडा बाजार असून त्या आठवडा बाजाराच्या बाजूला हा रस्ता खड्ड्यात हरवला असल्याने स्थानिक गेली अनेक वर्ष सातत्याने पक्क्या रस्त्याची मागणी करीत आहेत. त्यानंतर पुढे पेज नदीवरील पूल येथील डांबरी रस्ता हा राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावरील खड्ड्यांनी व्यापलेला तिसरा भाग आहे. या सर्व खड्डेमय भागात राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून तत्काळ काँक्रिटीकरणाची कामे सुरू करावीत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते उदय पाटील यांनी केली आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.